नेवासा शहरामधील कत्तलखान्यावरती स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकून 9 आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि 13,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नेवासा येथे भरावाजवळ काटवणामध्ये नदीम सत्तार चौकरी आणि इतर इसमांनी गोवंश जातीची जिवंत जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवलेली आढळून आली. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकामधील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना येताना पाहून संशयित इसम पळून गेले. आसपासच्या नागरिकांना विचारपूस करून पळून गेलेल्या इसमांची नावं विचारली असता त्यांची नावं नदीम सत्तार चौधरी, फिरोज अन्सार देशमुख, शोएब अलीम खाटीक, खलील उस्मान चौधरी, अबू शाबुद्दीन चौधरी तसेच मोजी अबू चौधरी, जबी लतीफ चौधरी, अन्सार सत्तार चौधरी आणि अकिल जाफर चौधरी अशी असल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलीस पथकानं घटना ठिकाणावरनं 13,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये 17 गायी, 6 कालवडी आणि 4 गोन्हे असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वरील 9 आरोपींविरुद्ध नेवासा पोलीस स्टेशन या ठिकाणी. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.